उरलेला आहे. आज आमच्या सुदर्शन कदमांना बदनाम करण्यासाठी त्यांच्या गाडीत 2 लाख रुपये मिळाले असं सांगितलं. मी या अधिकाऱ्यांना एक प्रश्न विचारतो, अरे तुम्हाला जे 2 लाख मिळाले सुदर्शनच्या गाडीतले ते वर्गणीतले आहेत, बरोबर आहे ना? वर्गणीतले आहेत, त्याच्या पावत्या आहेत. मी त्या अधिकाऱ्याला सांगितलं संध्याकाळच्या आत ते पैसे परत मिळाल्यास नाही मिळाला आणि त्याही प्रत्येक नोट मोजून घेणार आहे. आमचे पैसे आहेत ते घामाचे, वर्गणीचे पैसे आहेत, कुणाच्या बापाचे पैसे नाहीत, कुणाला लुटलेले पैसे नाहीत, ते पैसे तर परत घेणार आहेच. पण मी त्यांना सांगितलं, मी रात्रीच्या वेळी एक ठिकाण दाखवतो, तिथं माझ्याबरोबर या, जेवढा पैसा जप्त करायचा तेवढा करा, आम्हाला एक 10% ठेवा खर्चाला. बघूया अधिकाऱ्यांच्या तेवढा दम आहे का तिथं धाड टाकायला यायचे. अरे चोराच्या उलट्या बोंबा असं म्हणायची पाळी आलेली आहे. आणि विनाकारण लोकवर्गणी जमलेले पैसे यांनी काढून घेतले, पण तो कष्टकऱ्यांच्या घामाचा पैसा होता, तो कुठल्या आयऱ्या गैऱ्याचा नव्हता, तो काही टक्केवारीतनं जमा झालेला पैसा नव्हता, तो कुठला कुणाचा तरी भूखंड हडप केलेला पैसा नव्हता, कुणाच्या तरी जमिनीवर आरक्षण टाकून ती जमीन विकायची आणि त्यातनं कमावलेला पैसा नव्हता, ते कुणाचं तरी घर खाली करून कमावलेला पैसा नव्हता, तर तो वर्गणीचा पैसा होता. आणि वर्गणी देणारे या जयसिंगपूर शहरातले कष्टकरी सामान्य माणसं होते. आणि म्हणून त्याला त्या नोटांना घामाचा वास येत होता. त्या नोटा जसाच्या तशा मोजून आणल्याशिवाय सोडणार नाही असं चॅलेंज दिलेलं होतं. आणि हे प्रेमपत्र देऊन निवडणूक आयोगानं ते पैसे आत्ताच परत दिलेले आहेत. आमच्या सुदर्शन कदमानं लोक वर्गणी देतात, आता हे गेले की लोक पैसे मागतात, आणि आमचं सुदर्शन कदम आले की लोक वर्गणी देतात, पैसे देतात. हा फरक आहे दोघांच्यातला. आणि ह्यांना काय ते बघावलं नाही. आणि त्यामुळं निवडणूक विभागाच्या लोकांना फोन करून सांगितलं, इथं काहीतरी पैसे वाटायला आले, पैसे आहेत गाडीत. पैसे किती सापडलं? 2 लाख रुपये. किती मोठी रक्कम सापडली बघा.